नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये भारतीय जनता पक्ष कार्यालयामध्ये मोदी सरकारची अकरा वर्ष संकल्प सभा याचं आयोजन करण्यात आलं आणि या ठिकाणी प्रमुख वक्ते म्हणून जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत अविनाशजी बवरे यांचं मार्गदर्शन झालेलं आहे. तर मोदी सरकारने अकरा वर्षात केलेल्या कामाचा जो लेखाजोखा या ठिकाणी कार्यकर्त्यांसमोर उपस्थित केलेला आहे, तर प्रत्यक्षात आम्ही जाणून घेतोय. काय सांगाल संकल्प सभेबद्दल?
भारताचे हिंदू हृदय सम्राट माननीय नरेंद्रजी मोदी सरकार, नरेंद्र मोदीजी यांच्या अकरा वर्षाच्या यशस्वी वाटचालीची संकल्प सभा आज या ठिकाणी सं संपन्न झालेली आहे. त्या सभेमध्ये आम्हाला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले अविनाशजी काका बवरे असतील, मावळ तालुका भाजपाचे माजी प प्रभारी भास्करप्पा माळसकर असतील, यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन या संकल्प सभेमध्ये केलेलं आहे. मोदी सरकारने केलेल्या अकरा वर्षाच्या जे कारकिर्दीमध्ये जे काही धडाडीचे निर्णय घेतलेले असतील त्या सर्व निर्णयाचा लेखाजोखा या ठिकाणी या मान्यवरांनी मांडलेला आहे. तरी मी पुढील वाटचालीस मोदी सरकारच्या म्हणजे सर्व कार्यकर्त्यांनाही असं सूचित करतो की आपण ही सर्व जी काही आपल्यापर्यंत जे कामं पोचलेली आहेत, जी काही मार्गदर्शनात ही आपण जनतेपर्यंत पोचवावी, हे पुढील वाटचालीमध्ये हे सर्व कार्यकर्त्यांनी कामकाज करावं अशी मी विनंती करतो.
काय सांगाल नेमकं की अकरा वर्षाचा जो काही यशस्वी प्रवास आहे आणि आज संकल्प सभा होती?
विकसित भारत का अमृतकाल सेवा सुशासन के ग्यारह साल हा राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कार्यक्रम देण्यात आलेला होता आणि गेल्या अकरा वर्षाच्या काळा कार्यक्रमामध्ये मोदी सरकारने जी जी विकास कामं केलेली आहेत ती समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवावीत म्हणून मावळ तालुका स्तरावर, वडगाव मंडळ स्तरावर आज या ठिकाणी संकल्प सभेचं आयोजन केलेलं होतं. आणि या संकल्प सभेच्या माध्यमातून आजचे जे वक्ते आहेत अविनाशजी बवरे यांनी या सर्व मोदी सरकारच्या योजना त्या सर्व कार्यकर्त्यांसमोर विशद केल्या आणि त्या माध्यमातून आम्ही या विकास योजना जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणार आहोत.
तर या ठिकाणी अभिमन्यूजी शिंदे आहेत, आम्ही आयोजक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी आंदर मावळ मंडळाच्या वतीने या ठिकाणी जी आपली सभा घेण्यात आली होती ही प्रामुख्याने कार्यकर्त्यांसाठी घेण्यात आलेली सभा होती. मोदी सरकारने जे अकरा वर्ष पूर्ण केलं, ज्या भारतामध्ये मोदी सरकारने यशस्वीपणे अकरा वर्ष पूर्ण करत असताना सर्वसामान्य गरीब कल्याणकारी योजना सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचं खऱ्या अर्थाने काम केलं, त्याबद्दल खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं आहे. त्यामुळं या ठिकाणी एक आपली कार्यकर्त्यांसाठी एक सभा या ठिकाणी आयोजित करण्यासाठी वरिष्ठांकडून आम्हाला आदेश आला होता. त्यानुसार वरिष्ठ पातळीवरनं आम्हाला यासाठी वक्ते लाभले होते ते अविनाशजी बवरे. त्यांनी अतिशय मार्मिक स्वरूपामध्ये जे विविध मुद्दे त्यांना व्यवस्थित त्यांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांना मानले. निश्चितच कार्यकर्ता या ठिकाणी आला आणि इथून भरपूर प्रमाणामध्ये प्रमाणामध्ये जे मोदी सरकारचं जे कार्य आहे ते आपल्या लोकांच्या विचारामध्ये घेऊन निश्चितच या सर्वसामान्य पर् जनतेपर्यंत खऱ्या अर्थाने ते पोहोचवणार आहेत. येत्या काळामध्ये हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचणार आहे आणि या सर्व मोदी सरकारने ज्या ज्या योजना दिलेल्या आहेत, आज आपण पाहतोय तालुक्यामध्ये बाळासाहेब घुटकुले असेल यांच्या माध्यमातून आवास घरकुल आवास योजना म्हणजे भरपूर जणांपर्यंत पोहोचला. जवळजवळ तालुक्यामध्ये जवळजवळ आपण दोन हजार लोकांना या ठिकाणी आवास योजनेच्या आतापर्यंत घरं कुटुंबाने बांधलेली आहे. आणि उज्ज्वला गॅस योजना असेल, अशा कितीतरी योजना असेल की त्या मोदी सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं खऱ्या अर्थाने काम हे कार्यकर्ता करत असतो. त्याच्यामुळे हा कार्यकर्ता येत्या काळामध्ये अतिशय सक्रिय होणार आहे आणि इथून पुढच्या ज्या योजना आहेत त्या अतिशय प्रभावीपणे त्या ठिकाणी आपण मांडण्याचा खऱ्या अर्थाने प्रयत्न करणार आहेत. कार्यकर्ता म्हणून सर्व या ठिकाणी आलेत. या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नवीन पक्ष उभारणे असेल, त्या पक्षाच्या माध्यमातून जे रणनीती असेल सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचं खऱ्या अर्थाने गरीब कल्याणकारी योजना या माध्यमातून कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचू.
तर या कार्यक्रमानिमित्त महिला कार्यकर्ते पण आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल की अकरा वर्षाचा जो यशस्वी कार्यकाल आहे मोदी सरकारचा, त्याबद्दल काय नाव तुमचं?
अ, मी स्वाती भाऊसाहेब पाराटे, उपसरपंच चिखलसे. अ, आपल्याला जे मोदी सरकारने जेवढ्या योजना दिलेल्या आहेत, मुला मूल जन्माला येण्याच्या आधीपासनं तर त्याचा अ, जो दवाखान्याचा खर्च आहे तो स पूर्ण म्हणजे पूर्ण प्रपंचच मध्ये मोदी मोदी साहेब आपल्याला मदत करत आहेत. आणि सर सर्वात मुख्य सांगायचं म्हणजे त्यांनी आपल्याला राम मंदिर जे आपल्या देवाला न्याय मिळाला नव्हता तो आज त्यांनी आपल्याला दिलेला आहे. आणि राम मंदिर एवढं डोळे भरून आम्ही पाहून आलेलो आहोत, त्याच्याबद्दल मोदी सरकारचे खूप मनापासून आभार. धन्यवाद.
काय नाव तुमचं? काय?
नमस्कार, मी वैशाली ढोरे. तर आज आपण मोदी सरकार आलं तर एक संकल्प घेऊन मैदानात उतरलं होतं. तर सगळ्यांना म्हणजे हा संकल्प ठरलाच होता की जागतिक पातळीवर आपली भारताची महासत्ता अगदी आपल्याला तिसऱ्या नंबरवर आणायची होती. आणि त्या हिशोबाने जे संकल्प मोदी सरकारने दोन हजार चौदामध्ये जगाला सांगितले होते तर त्या संकल्पाची खिल्ली उडवली जात होती. तर ते जे जे संकल्प सांगितले होते ते संकल्प या दहा वर्षात पूर्णत्वास आपल्या सरकारने नेलेत. आणि हे संकल्प नेलेत, सगळी लोकं सुखवस्तूकडे म्हणजे सुखी झाली आहेत जवळजवळ. प्रत्येकाला वाटतंय की माझ्याकडे सगळं आहे, प्रत्येक योजना मला मिळाली आहे. पण काय होतं, सगळं आपल्याकडे असतं त्यावेळेला माणूस निर्धास्त होतो. आणि ज्या वेळेला परत आपण निवडणुका येतात तर आपण जे जे काही केलंय ना तर ते प्रत्येकाच्या रिम मनामध्ये ते विसरतो थोडक्यात माणूस, की ते रिमाइंड झालं पाहिजे. ज्या ज्या योजना आपण मोदी सरकारने राबवलेल्या आहेत ते प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती झालेल्या पाहिजेत, त्या सगळ्यांना सगळ्यांच्या मनावर ठसल्या पाहिजेत. मग हे करण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना जर ह्या योजना परत रिमाइंड झाल्या तर ज्या वेळेला निवडणुका येतील त्यावेळेला प्रत्येक कार्यकर्त्याला सर्वसामान्यांपर्यंत परत त्या योजना रिपीट सांगितल्या जातील. आणि त्या जेव्हा मग समोरचा माणूस म्हणेल की तुम्ही दहा वर्षात काय केले, तर आपल्याकडे आत्ताच अविकाकांनी सांगितलं आपल्याला की ह्या ह्या योजना आपण राबवलेल्या आहेत आणि त्या शंभर टक्के सफल झालेल्या आहेत, तर त्या योजना आपण पुन्हा त्या लोकांना सांगू शकतो. आणि शिवाय ह्या योजना अजूनही तळागाळात परत परत, म्हणजे एकदा योजना सांगितली की ती पूर्ण झाली असं नाही, किंवा माणसांना म्हणजे त्या योजनांची गरज असते तर ती योजना परत परत अगदी पिढी जन जनरेशन पुढे पुढे जाते ना, तर मग प्रत्येक जनरेशनना त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. मग आपल्यासारखे कार्यकर्ते ती योजना परत लोकांपर्यंत नेऊन मागच्यांना तर मिळालाच पण पुढच्या पिढीला सुद्धा त्या मिळाल्या पाहिजेत. याच्यासाठी ही संकल्प सभा अगदी मोठ्या प्रमाणात म्हणजे पूर्ण भारतभर राबवली जाते. तर त्याचं आपल्या वडगाव मावळमध्ये सुद्धा अविकाकांच्या नेतृत्वाखाली शिंदे सरांनी व्यवस्थित राबवली आहे आणि ती कार्य ती सभा पूर्ण झाली आहे. धन्यवाद.
काय नाव, काय शुभे शुभेच्छा द्याल?
नमस्कार, मी सो अर्चना संतोष म्हाळसकर, नगरसेविका, उपनगराध्यक्षा. आज संकल्प सभेचा निमित्ताने ते जे सर्व वडगाव आणि कामशेत संघटनेचे जे पदाधिकारी जमलेले आहेत आणि अभिमन्यू शिंदे यांनी या ह्याचे स संकल्प सभेची जी योजना केलेली त्याच्यामध्ये आविकाका म्हणून प्रमुख प्रवक्ते लाभले आणि आमचे मार्गदर्शक भास्करप्पा म्हाळसकर यांनी देखील अगदी चांगल्या पद्धतीचं इथं त्यांनी मोदी सरकारच्या बाबतीत जे सांगितलं, आविकाकांनी जे एकवीस बावीस मुद्दे सांगितले त्याच्यामध्ये आज या बा एकवीस बावीस मुद्द्यापर्यंत आज जरी विरोधक असेल किंवा कोणी असेल की मोदी सरकारने काय केलं हे आता लहान मुलांपासून तर सगळ्यांना मोबाईलद्वारे सगळं डिजिटल ह्याच्या मा मार्फत पोचलं जातंय. त्याच्यामुळे मोदी सरकारनं हे एक असं निस्वार्थी कर्तव्य करणारं व्यक्तिमत्व आहे जे आम्हाला लाभलेलं आहे आणि आपल्या देशाला लाभलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या देशाला खूप चांगल्या पद्धतीची शांतता, सुसंस्कृतपणा आणि सगळ्या बाबी त्यांच्याकडनं जोपासल्या जातात. या संकल्प सभेच्या माध्यमातून आज खूप चांगल्या योजनांची माहिती आविकाकांकडनं कळली आणि अभिमन्यू शिंदे असतील, आमचे शहराध्यक्ष असतील, काका असतील, तसेच सर्व पदाधिकारी असतील यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या योजना कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम केले आणि आम्ही पण एक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आज महिलांमध्ये ज्या योजना आहेत त्या आम्ही पण पोहोचवण्याचं चांगलं काम केलेलं आहे आणि आजची संकल्प सभा निश्चितच उद्यासाठी आम्हाला चांगले विचार, चांगले प्रेरणादायी कार्य करण्यासाठी उत्स्फूर्त करेल, एवढंच मी सांगते.
भाजपचे ज्येष्ठ नेते अविनाशजी बवरे यांनी प्रमुख मार्गदर्शन केलेलं आहे. तर काय सांगाल की जी अकरा वर्षाचा जो मोदी सरकारचा प्रवास आहे तो यशस्वी आणि आज संकल्प सभा आहे, याबद्दल काय सांगाल?
आज या ठिकाणी आंदर मावळ विभागातर्फे संकल्प सभा मोदी सरकारची अकरा वर्षाची उपलब्धी याचं नियोजन या ठिकाणी आंदर मावळ विभागाच्या वतीने केलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रभारी भास्करराव माळसकर, आमचे अध्यक्ष अभिमन्यू शिंदे, वडगावचे शहराध्यक्ष संभाजी माळसकर, सभापती गुलाबराव माळसकर, अर्चनाताई ढोरेताई हे सगळे उपस्थित राहिले आणि सर्व कार्यकर्ते आमचे उपस्थित झाले. वास्तविक पाहता ही सभा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला सर्व कार्यकर्त्यांना मोदी सरकारने काय काय उपलब्ध करून दिलं, उपलब्धी म्हणजे आम्ही काय केलं, केल्याचा सगळा हिशोब आम्ही लोकांच्या समोर या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना हे सगळं सांगितलं की मोदी सरकारने काय केले म्हणून, आणि मग हीच ज भावना जी आहे ही शेवटच्या स्थळापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत पोचली जावी असा आमचा याच्यामध्ये एक प्रयत्न निश्चित असणार आहे. आणि म्हणून अशा संकल्प सभा या संपूर्ण देशभर साजऱ्या केल्या जात आहेत. त्यानिमित्ताने आज आमच्या आंदर मावळ विभागातर्फे ही सभा आयोजित केली होती. गेल्या अकरा वर्षामध्ये मोदी सरकारने जी आर्थिक प्रगती केली आहे त्या प्रगतीचा जर विचार केला तर आज संपूर्ण जगामध्ये मोदी सरकार ही चौथी मोठी आर्थिक सत्ता निर्माण झालेली आहे. मोदी सरकारने गोरगरिबांसाठी अनेक योजना आणलेल्या आहेत. त्याचं सांगायचं झालं तर आयुष्यमान भारत योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, पी एम आवास योजना असेल, या सगळ्या गोरगरिबांच्या योजना आहेत त्या मोदी सरकारने आणलेल्या आहेत आणि त्याचा फायदा आज आपल्या भारत देशातील सगळा गोरगरीब या ठिकाणी घेताना आपल्याला पाहतो आहे. दुसरा एक महत्त्वाचा निर्णय मोदी सरांनी घेतला की कॅशलेस योजना आणली. कॅशलेस योजनेमध्ये आज शेवटचा गोरगरीबसुद्धा यू पी आय पेमेंटने आपलं पेमेंट करू शकतो, जीपेने आपलं पेमेंट करू शकतो, खिशात हातात पैसे ठेवायची गरज लागत नाही. याचा जास्तीत जास्त फायदा महिला वर्गाला होताना दिसतो आहे, कारण महिलांच्यामध्ये पैसे नेणं, ते सांभाळणं, त्याची पाकिटमारी न होणं हा फार मोठा विषय त्यांच्यामध्ये असतो. परंतु एक मोबाईल हातामध्ये घेतला तर आपण बाजारामध्ये जाऊन, मॉलमध्ये जाऊन आपल्याला पाहिजे असलेली वस्तू खरेदी करू शकतो आणि जीपेद्वारे किंवा यू पी आयद्वारे आपण त्याचं पेमेंट नक्की करू शकतो. त्यामुळे एक धोका जो पैसे बाळगण्याचा होता तो या ठिकाणी संपूर्णपणे शंभर टक्के नष्ट झाला असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. पंतप्रधान आवास योजना आहे, ज्याला मागाल त्याला घर, अशा प्रकारची योजना पंतप्रधान आवास योजनेमध्ये यांनी दिलेली आहे. जवळजवळ ते पाच ते सहा कोटी लोकांना आज या ठिकाणी आपण घर देण्याचा प्रयत्न केला आणि ते लोकांना घर मिळालेलं आहे. दुसरा विषय जलजीवन मिशन. जलजीवन मिशनद्वारे प्रत्येक घरामध्ये आपण नळाने पाणी पुरवलेलं आहे, स्वच्छ पाणी पुरवठा केलेला आहे. त्याच्यामुळे त्याचा लाभसुद्धा गोरगरीब जनतेला खेडोपाडी आपल्याला पाहायला मिळालेला पाहायला मिळतो आहे. वीज कनेक्शन मागेल त्याला वीज कनेक्शन ही एक संकल्पना आपण त्याच्यामध्ये घेतली. आज भारत देशामध्ये प्र संपूर्ण खेडोपाडीसुद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये आज वीज उपलब्ध झालेली आहे आणि अखंडित वीज देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या मोदी सरकारच्या सरकारने केलेला आहे.
सगळं त्याच्यात विषय आहे की आत्मनिर्भर भारत करण्यासाठी मोदी सरांनी अतिशय कष्ट घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मोदी साहेबांनी आत्मनिर्भर होण्याकरता त्यावेळेला कोविडच्या काळामध्ये वीस लक्ष कोटी रुपयाचा निधी आपल्याला उपलब्ध करून दिला होता आणि त्याचं व्यवस्थित वाटप केलं. त्याच्यामध्ये मुद्रा लोन लोकांना दिलं, मेक इन इंडियासारखा कार्यक्रम त्याच्यामध्ये आपण केला, सगळ्यांना आर्थिक सुबत्ता येण्यासाठी प्रयत्न केला. नवीन युवक असतील त्यांना मेक इन इंडियाद्वारे पैसे दिले गेले, त्यांना आर्थिक पुरवठा दिला गेला, त्याच्यामुळे ती मुलं आज स्वयंरोजगारासाठी तयार झाली. आणि एक मोदी सरकारने मोठा निर्माण केला की निरनिराळे व्यवसाय उपलब्ध केले, निरनिराळे व्यवसाय मिळण्यासाठी उभे करण्यासाठी पैसे उपलब्ध करून दिले, त्याच्यातनं रोजगार निर्माण झाला. युवक स्वतः कारखानदार बनला, नो नोकरदार होण्यापेक्षा व्यवसायदार झाला आणि तो आपल्याबरोबर चार पाच लोकांना, दहा लोकांना, पंचवीस लोकांना रोजगार निर्माण करून देऊ लागला. अशा प्रकारचे चांगले निर्णय मोदी सरकारने घेतलेले आहेत. सगळ्यात मोठा निर्णय मोदी सरकारने आत्मनिर्भर होण्यासाठी संरक्षण सिद्धता, शस्त्रसिद्ध भारत ते शस्त्रसज्ज भारत त्यांनी निर्माण केला आणि त्याचं उत्कृष्ट उदाहरण जर पाहायचं झालं तर आपल्याला आज जी पाकिस्तान विरोधात जी आपली लढाई झाली त्या लढाईमध्ये आपण शस्त्रसज्ज असल्यामुळे आपण विजयी मिळू शकलो, पा पाकिस्तानचा निपात करू शकलो. अशी संरक्षण सज्जता सिद्धता भारतीय जनता पार्टीच्या मोदी सरकारने केल्यामुळे आज मोदी सरकार शस्त्र निर्मितीमध्ये एक मोठा देश गणला जाऊ लागलेला आहे. पूर्वी आम्हाला शस्त्र घेण्यासाठी आयात करायला लागत होती, परंतु आज भारतीय जनता पार्टीचं मोदी सरकार शस्त्र निर्मिती करायला लागलेली आहे. जगातले अनेक देश भारताकडे शस्त्र मागू लागले आहेत, शस्त्र मिळण्यासाठी नोंदणी करू लागले आहेत. नुकतंच आता युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये रशियाने ब्रह्मोससारखा आपला श जे आपला अण्वस्त्र आहे ते भारताकडनं विकत घेतलेलं आहे. अन्य अन्य सुद्धा देशांनी ब्रह्मोस मिळावं म्हणून आपली मा नोंदणी भारताकडे नोंदवलेली आहे. अशा प्रकारचं एक या ठिकाणी मोदी सरकारने संरक्षणामध्ये खूप मोठी मजल गाठलेली आहे. आमचं भारतीय सैन्य शस्त्रसज्ज सैन्य झालेलं आहे. पूर्वी त्यांना शस्त्र मिळत नव्हती, कपडे मिळत नव्हते, परंतु मोदी सरकारने या सगळ्या त्रुटी दूर केल्या. सैनिक आपला भक्कम असला पाहिजे, सैनिक लढ रणांगणावर लढणारा सैनिक हा शस्त्रसज्ज असला पाहिजे, अशा प्रकारची एक त्यांनी भावना निर्माण केली. त्याप्रमाणे शस्त्रसज्जता केली आणि मोदी सरकारने या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही शोषित पीडित दलित लोक होते त्यांना आपल्या रेषेत आणि आपल्या बरोबर आणण्याचा प्रयत्न केला. ज्या योजना मोदी सरकारने आणलेल्या आहेत त्या सर्व गोरगरिबांसाठी आणलेल्या आहेत आणि त्याचा सर्वत्र गोरगरीब फायदा घेताना आपण पाहतो आहोत. अशा प्रकारची ही अकरा वर्षाची मोदी सरांची उपलब्धी आहे आणि हे सगळं आम्ही आज आता जनतेपर्यंत पोहोचवणार आहोत. आज जे आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांना बोलवलं त्यांना ही सगळी माहिती दिली. आता आमचा कार्यकर्ता घरोघरी जाऊन या मोदी सरकारच्या संकल्पना ज्या आहेत, योजना ज्या आहेत, सवलती ज्या आहेत त्या घरोघरी पोहोचवणार आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त लाभ प्रत्येक घरामध्ये दिला गेला पाहिजे अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी खात्री करणार आहोत. त्या पद्धतीने आमचं काम या ठिकाणी चालू आहे.